इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉ. किरण देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. मंगळवारी सकाळी 11:30 वाजता माजी नगरसेवक तथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष आणि लोकमान्य मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष डॉ. किरण देशमुख यांच्या हस्ते श्रींची विधिवत पूजा करण्यात आली. शिवानंद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. यावेळी युवा नेते वीरेश उंबरजे, राहुल शहाबादे यांची प्रमुख उपस्थिती होती. विधिवत अशा पूजनानंतर श्रींची आरती झाली.
देवाची सर्वांगी सुंदर उडशे दुराची कंठी चळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती. हिरे जडित मुक्त शोभा भरा रुंझुनती चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो शिव मंगलमूर्ती.
दरम्यान वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते डॉ. किरण देशमुख आणि वीरेश उंबरजे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉ. किरण देशमुख यांनी गणेशोत्सवानिमित्त सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम भक्तगणांना शुभेच्छा देताना इन सोलापूर न्यूज चॅनलच्या एकूणच वाटचालीचं मनापासून कौतुक केलं.
इन चॅनलचं एक परंपरा आहे, जे सोलापुरात प्रत्येक घरोघरी ज्यांना घरी बसल्या ठिकाणी जे बाप्पाचं दर्शन घेऊ शकत नाहीत, असे विविध मंडळातलं बाप्पांचं दर्शन आपल्या माध्यमातून अनेक लोकांना होते. अनेक वयोवृद्ध असतील त्यांनासुद्धा जे स्वतः समक्ष जाऊन दर्शन घेऊ शकत नाहीत, असे आपल्या कव्हरेजच्या माध्यमातून आपण लोकांना एक पुण्याचं काम आपल्या माध्यमातून होतं आहे. आणि विसर्जनसुद्धा अतिशय भव्य पद्धतीने आपण कव्हरेज करता आणि आपल्या माध्यमातूनच सणासुदीचा असो किंवा सामाजिक प्रश्न असतील किंवा कोणाचे अडचण असतील, आपलं चॅनल सातत्याने त्या ठिकाणी धावून जातो आणि प्रश्न सोडवण्याचा आपला एक खूप मोठा वाटा या ठिकाणी असतो. सोलापुरात आपल्या माध्यमातून अनेक लोकांना मदत झालेलं आहे. आपलं असंच चांगलं कार्य समाधान सर असतील, त्यांचं संपूर्ण टीम त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं चॅनल चांगलं कार्यरत आहे आणि असंच कार्य आपल्या माध्यमातून व्हावं हेच गणरायाचरणी प्रार्थना करतो.
या प्रसंगी इन सोलापूर न्यूज गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष दीपक सोमा, सचिव विक्रांत कालेकर, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, सहसचिव रविकांत बगले, पूजा प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, स्वागत समिती प्रमुख महेश उंडाळे आदींची उपस्थिती होती.